जर आपल्याला पोस्टाचे काही आर्थिक व्यवहार करायचे असतील आणि जर आपल्याला पोस्ट ऑफिसमध्ये जाण्याचा कंटाळा आला असेल किंवा पोस्ट ऑफिसमध्ये ज्या लांबच्या लांब रांगा लागलेल्या असतात त्या रांगेमध्ये उभे राहण्याचा आपल्याला कंटाळा आला आला असेल व आपण इरिटेट झालेला असाल तर मी आज आपणास एक महत्त्वपूर्ण असा उपाय सांगणार आहे, ज्या उपायामुळे आपले जे श्रम आहेत ते वाचतील आणि आपण घरबसल्या आपले ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करू शकता. परंतु हा उपाय पाहण्यासाठी आपणास सर्वप्रथम हा व्हिडिओ कुठल्याही परिस्थितीत स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. नमस्कार, मी गजानन आणि Deshpande Academy आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार मित्रांनो, T C S I B P S पॅटर्ननुसार E notes आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्या येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. जर तुम्हाला नोट्सची डिटेल माहिती पाहिजे असेल तर पुढील स्लाईडमध्ये ती डिटेल माहिती तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स ब्याऐंशी पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स एकशे वीस पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील दोनशे पाच पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे शहात्तर पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान जी के ई नोट्स तीनशे चाळीस पेजेस. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की जी केचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी टी सी एसच्या आणि I B P एसचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या दोनशे पंचवीस पेजेस आहेत. त्यात एकूण मागील तीस प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल तीनशे रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तीनशे रुपयामध्ये जवळपास हजार पेजेस उपलब्ध होत आहेत. नंतर डेमोसाठी संपर्क अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोटची क्वालिटी काय आहे.
मंडळी, आपण India post payment bank म्हणजेच I P P B हे नाव याआधी कधीतरी ऐकलेलं असणार. समजा हे नाव जर ज्यांनी ऐकलेलं नसेल त्या लोकांसाठी तर हा व्हिडिओ अतिशय खूप फायद्याचा आणि महत्त्वपूर्ण असा आहे. मित्रांनो, दोन हजार अठरा साली आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी India post payment bank या नावाची एक खासगी बँक, ज्या बँकेचं लोकार्पण दोन हजार अठरा साली केलंय. नरेंद्र मोदी साहेबांचा त्यामागे असा उद्देश होता की ही बँक सुरू करण्यामागे पोस्टाचे जे काही व्यवहार आहेत त्या व्यवहारामध्ये गतिमानता यावी व लोकांना ऑनलाईन ट्रान्झॅक्शनची, डिजिटल ट्रान्झॅक्शनची सवय व्हावी, हा त्यामागे मोठा उदात्त दृष्टिकोन होता. त्यानुसार मोठ्या प्रमाणात पावलं उचलण्यात आली. दोन हजार सोळा पासून या गोष्टीची मोर्चे बांधणी सुरू झाली होती. तर दोन हजार अठराच्या सप्टेंबर महिन्यामध्ये ही बँक प्रत्यक्षात अस्तित्वात आली. या बँकेमध्ये आपणास खातं कसं ओपन करायचं, ते तुम्ही कुठे गेल्यानंतर ओपन होणार, ह्या सर्व संदर्भातला उहापोह मी या व्हिडिओच्या माध्यमातून आता करणार आहे. तो आपण पूर्णपणे शेवटपर्यंत व्हिडिओ बघावा व या बँकेच्या संदर्भातली संपूर्ण माहिती जाणून घ्यावी असे मी आपणास आवाहन करतो. मंडळी, या बँकेत जर आपल्याला खातं ओपन करायचं असेल तर ते दोन मार्गांना आपण ओपन करू शकता. एक प्रत्यक्ष बँकेच्या शाखेत भेट देऊन व दुसरा जो मार्ग आहे तो म्हणजे आपल्याकडे टपाल वाटपासाठी जे आपल्या एरियामध्ये पोस्टमन बंधू येतात त्यांच्याकडून. तर पहिल्या मार्गाचा जर आपल्याला अवलंब करायचा असेल तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या एरियामध्ये इंडिया पोस्ट पेमेंट बँकेची शाखा कुठे आहे हे बघणं गरजेचं आहे. शक्यतो ही शाखा शहराचं जे मुख्य टपाल कार्यालय असतं त्या कार्यालयाच्या आवारातच असते. समजा तुम्ही छत्रपती संभाजीनगरचे रहिवासी असाल तर जुना बाजार या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर या शहराचं मुख्य टपाल कार्यालय आहे व या टपाल कार्यालयाच्या आवारामध्येच ही बँक अस्तित्वात आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण हे खातं ओपन करू शकता. आणि दुसरा जो पर्याय मी आपणास सांगतो तो म्हणजे पोस्टमन बंधूंकडून हे खातं आपण ओपन करून घेऊ शकता. ज्यावेळी पत्रांच्या डिलिव्हरीसाठी पोस्टमन तुमच्याकडे येतील त्यावेळी त्यांना तुम्ही रिक्वेस्ट करू शकता की मला असं असं खातं ओपन करायचं आहे इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचं. त्यावेळी त्यांच्याकडे इंडिया पोस्ट पेमेंट बँकेनं खातं ओपन करण्यासाठी जी जी काही साधन सामग्री आहे ती सर्व दिलेली आहे. त्यानुसार जर नेटवर्क इश्यू नसेल तर ते आपणास पाच ते दहा मिनिटांमध्ये हे खातं ओपन करून देणार. इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचं खातं ओपन करण्यासाठी लागणारी कागदपत्रे, सर्वप्रथम आपलं आधार कार्ड गरजेचं आहे, त्यानंतर पॅन कार्ड गरजेचं आहे व दोनशे ते तीनशे रुपये गरजेचे आहे. कारण की दोनशे तीनशे म्हणजे मी असं फिक्स रक्कम का सांगितली नाही की त्यामध्ये दोन प्रकारचे खाते आहेत. एक प्रीमियम खातं असतं आणि एक मर्चंट खातं असतं. म्हणजे समजा कोणी व्यापारी लोक असले तर त्यांच्यासाठी इंडिया पोस्ट पेमेंट बँकेने एक मर्चंट खातं हा पण एक प्रकार काढलेला आहे. आणि एस बी I premium खातं म्हणजे ज्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करण्यासाठी ज्या ज्या सोयी सुविधा आहेत त्या सर्व सोयी सुविधा त्या खात्याच्या अंतर्गत तुम्हाला मिळणार. तर तुम्हाला दोन्हीपैकी जे खातं ओपन करायचं आहे त्यानुसार तुम्हाला पेमेंट करावं लागेल. समजा S B I S B premium काढलं तर दोनशे रुपये लागतील आणि मर्चंट काढलं तर तीनशे रुपये लागतील. आता तुम्ही त्या बँकेमध्ये गेल्यानंतर हे खातं जेव्हा ओपन करणार त्यावेळी तुम्हाला अशा पद्धतीचं बँकेचं कार्ड मिळणार. हे कार्ड म्हणजेच बँकेचं डिजिटल पासबुक आहे. या ठिकाणी तुम्हाला जो हा क्यू आर कोड दिसतोय, यामध्ये तुमच्या तुमची जी पर्सनल इत्थंभूत माहिती आहे ती संपूर्ण इत्थंभूत माहिती तुम्हाला या क्यू आर कोडच्या अंतर्गत समाविष्ट करण्यात आलेली आहे. यानुसारच आपले सर्व ऑनलाईन पेमेंट किंवा ऑनलाईन जे ट्रान्झॅक्शन आहेत ते आपण करू शकता. व त्याच पद्धतीनं ह्या खात्याचे म्हणजे जे काही व्यवहार आहेत, जे आपल्याला समजा जर काही समजत नसतील, काही प्रॉब्लेम येत असेल तर या ठिकाणी खाली असे नंबर दिलेले आहेत, म्हणजे ते कस्टमर केअर असे नंबर आहेत वेगवेगळे, त्या नंबरवर कॉल करून तुमची जी काही शंका असेल ती शंका आपण दूर करू शकता. इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचं खातं ओपन का करावं? हे खातं ओपन करण्यामागे असे तीन महत्त्वपूर्ण फायदे आहेत. फायदा नंबर एक, सरकारी अनुदान या खात्यामध्ये जमा होतं. म्हणजे समाजामध्ये आपण वावरत असताना विविध घटकातले लोक आपण बघत असतो, कोणी अपंग आहेत, कोणी निराधार आहेत, कोणी वृद्ध आहेत, त्याच पद्धतीने काही शेतकरी लोक आहेत, त्याच पद्धतीने काही गरोदर माताही आहेत. तर अशा लोकांसाठी म्हणजे गरोदर मातांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जी मातृवंदना योजना काढलेली आहे, त्यानंतर निराधार लोकांसाठी संजय गांधी योजना, त्याच्यानंतर राजीव गांधी निराधार योजना, त्याच पद्धतीनं वृद्ध दाम्पत्यांसाठी म्हणजे वृद्ध लोकांसाठी श्रावणबाळ योजना, त्याच पद्धतीनं काही शेतकरी लोकांचे पीक विम्याचे जे पैसे असतात, हे सर्व जे सरकारी अनुदान आहे ते सर्व सरकारी अनुदान या खात्यामध्ये जमा होतं. त्यासाठी हे खातं काढणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर एक अपघाती विमा हा एक प्रकार आहे, जो म्हणजे भारतीय टपाल खातं आणि ज्या काही खाजगी कंपन्या आहे म्हणजे टाटा कंपनी असो किंवा बजाज अलायन्स कंपनी असो, या कंपन्यांनी एक करार केलेला आहे. त्यानुसार त्यांनी एक विमा, अपघाती विमा सुरू केलेला आहे, जो अपघाती विमा आपल्याला दहा लाखापर्यंतच अपघाती विमा कवच देतो. तर तो विमा जर आपल्याला उतरवायचा असेल तर त्यासाठी हे खातं काढणं अत्यंत गरजेचं आहे व आपल्याकडे सहाशे रुपये असणं गरजेचं आहे, कारण की त्या जो विमा काढणार आहे तो त्या विमाचं वार्षिक जे तुम्हाला भरायचा आहे तो आहे तीनशे नव्याण्णव रुपयाचा व दोनशे रुपयाचं तुम्हाला हे खातं ओपन करावं लागणार, म्हणजेच तुम्हाला टोटल सहाशे रुपये तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. आणि जो तिसरा फायदा आहे तो सर्वात महत्त्वाचा फायदा, की ज्या फायद्यासाठी आपण आता उत्सुकता आपली वाढलेली आहे व उत्सुकता शिगेला पोहोचली आहे, तो म्हणजे पोस्ट ऑफिसचे जे काही व्यवहार आहेत ते व्यवहार जर आपल्याला ऑनलाईन करायचे असतील, ऑनलाईन स्वरूपात आपल्याला पोस्टाचे व्यवहार करायचे असतील तर त्यासाठी हे खातं ओपन करणं अत्यंत गरजेचं आहे. आता हे खातं पोस्टाचे व्यवहार ऑनलाईन कसे करायचे या संदर्भात मी तुम्हाला या ठिकाणी आता माहिती देणार आहे. तुम्ही जेव्हा I P P बीचं जे खातं ओपन करणार आहात ते खातं ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला I P P B mobile banking नावाचं एक ॲप डाउनलोड करायचं आहे. ते तुम्हाला अशा पद्धतीनं दिसणार.
व त्यानंतर तुम्ही त्यावर क्लिक केलं की तुम्हाला असा इंटरफेस दिसणार. तर आता तुम्हाला पोस्ट ऑफिसचे जर व्यवहार ऑनलाईन करायचे असेल तर त्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे तुम्हाला आधी पोस्ट ऑफिसचं सेव्हिंग बँकेचं एक खातं ओपन करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला फिजिकली पोस्ट ऑफिसमध्ये जाणं गरजेचं आहे व पाचशे रुपयामध्ये तुम्हाला पोस्टाचं बचत बँकेचं खातं ओपन करता येईल. या पाचशे रुपयामध्ये पोस्ट ऑफिस तुम्हाला एक पासबुक, चेकबुक व एटीएम अशा तिन्ही गोष्टी तुम्हाला सुपूर्द करणार. ज्या काउंटरवर आपण पोस्टाच्या सेव्हिंग बँकेचं खातं ओपन केलेलं आहे त्याच काउंटर पीए ला आपल्याला सांगायचं आहे की इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचं जे खातं आहे ते आणि आता मी जे सेव्हिंग बँकेचं पोस्टाचं खातं ओपन केलं आहे हे दोन्ही लिंक करून द्या. जेव्हा तो पीए ते दोन्ही खाते लिंक करून देणार त्यानंतर तुम्हाला जे पोस्टाचे ऑनलाईन व्यवहार करायचे आहेत ते ऑनलाईन व्यवहार करणं तुम्हाला सोपं जाणार आहे. मग जेव्हा तुम्ही I P P B, मी तुम्हाला आता दाखवल्याप्रमाणे I P P B mobile banking app जेव्हा तुम्ही तुमच्या मोबाईलला डाउनलोड कराल त्यानंतर तुम्हाला जो इंटरफेस मी आता थोड्या वेळापूर्वी दाखवला आहे त्या इंटरफेसच्या नंतर तुम्हाला इत्थंभूत माहिती विचारली जाणार. ती संपूर्ण तुम्ही फिलअप केल्यानंतर तुम्हाला ते ॲप वापरण्यासाठी सज्ज राहणार. म्हणजे त्यानंतर तुम्ही त्या ॲपचा योग्य प्रकारे असा वापर करू शकता. आता मी आपणास या ॲपचे फायदे काय आहेत ते फायदे असे एकूण सात फायदे आहेत ते मी तुम्हाला बॅक टू बॅक सांगणार आहे. पहिला फायदा असा की तुम्ही जे काही पोस्टाचे व्यवहार आहेत ते सर्व व्यवहार ऑनलाईन करू शकता. म्हणजेच पोस्ट ऑफिसच्या ज्या काही योजना आहेत, समजा तुम्ही पी पी एफ, त्याच्यानंतर सुकन्या समृद्धी योजना किंवा आर डी असे तुम्ही पोस्टाच्या योजनांचा लाभ घेत असाल आणि त्यामध्ये तुम्ही तुमचे इन्स्टॉलमेंट भरत असाल तर हे इन्स्टॉलमेंट तुम्हाला पोस्ट ऑफिसमध्ये येऊन भरण्याची गरज नाहीये, ते तुम्ही या ॲपच्या अंतर्गत ऑनलाईन पद्धतीनं त्याचं पेमेंट करू शकता. दुसरा फायदा असा की एईपीएस ही जी कॉन्सेप्ट आहे त्या कॉन्सेप्ट म्हणजे त्या एईपीएसच्या अंतर्गत आपण आपल्या कुठल्याही बँकेचे जे पैसे आहेत आपले ते पोस्टमॅन थ्रू तुम्ही विड्रॉ करू शकता. त्यासाठी कस्टमरचा फक्त अंगठा आणि कस्टमरचा आधार नंबर या दोनच गोष्टी गरजेच्या आहेत. यानुसार या I P P B mobile ॲपच्या अंतर्गत आपण आपले पैसे कुठेही विड्रॉ करू शकता. I P P B mobile banking ॲपचा तिसरा फायदा असा आहे की मोबाईल म्हणजे पोस्टमनची जी डोअरस्टेप सर्व्हिस आहे या अंतर्गत जर आपलं पोस्ट ऑफिसच्या सेव्हिंग बँकेमध्ये खातं असेल तर त्या खात्यातले विड्रॉल आणि डिपॉझिट आपण पोस्टमन थ्रू घरबसल्या करू शकता. चौथा फायदा या ॲपचा असा आहे की या ॲपमध्ये एक स्वीप इन स्वीप आउट असा एक ऑप्शन आहे. त्या ऑप्शनच्या अंतर्गत आपण आपल्या नॅशनलाइज बँकेमधील पैसे I P P B मध्ये व I P P बीतले पैसे नॅशनलाइज बँकेमध्ये वळवू शकता. पाचवा फायदा असा आहे की यामध्ये एक मनी ट्रान्सफर हा पण एक पर्याय आहे. त्या अंतर्गत आपण एका बँकेतून दुसऱ्या बँकेमध्ये आपले पैसे ट्रान्सफर करू शकतो. सहावा फायदा असा की जर पोस्ट ऑफिसचा आपला विमा असेल म्हणजे पी एल I किंवा आर पी एल I असेल तर याचं पेमेंट करण्यासाठी आपल्याला पोस्ट ऑफिसमध्ये येऊन रांगेत उभे राहण्याची गरज नाहीये. या विम्याचं पेमेंट आपण या ऍपच्या अंतर्गत करू शकता. सातवा, शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा फायदा असा आहे की I P P B mobile बँकेचं जे ऍप आहे या ऍपच्या अंतर्गत आपल्याला ई डेबिट कार्ड म्हणजेच ई एटीएम कार्ड वापरता येतं. म्हणजे या बँकेचं मी आपणास माहिती करून देऊ इच्छितो की या बँकेचं फिजिकल एटीएम कार्ड आपल्याकडे उपलब्ध नसतं, ते आपल्याला ई एटीएम कार्ड वापरावं लागतं व त्या ई एटीएम कार्ड वापरूनच आपले जे काही आपण विड्रॉल्स आहेत ते करू शकतो. अशा पद्धतीनं I P P B bank आणि I P P B mobile banking हे या बँकेचं जे ऍप आहे या संदर्भात मी आपणास या ठिकाणी अतिशय सविस्तर अशी माहिती सांगितली आहे. ही माहिती आपणास अतिशय उपयोगी पडेल असा आशावाद व्यक्त करतो आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण आणि ज्ञानवर्धक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचण्यासाठी आपण आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.